Lagnanantar Hoilach Prem मालिकेत जस्ट रिलीज झालेल्या प्रोमोमध्ये आपल्याला असं पाहायला मिळालं की विक्रांत हा एकदम शांत चिंताक्रांत बसलेला असतो. जेव्हा म्हणतो, हो बाबा काय झालं, आईची तब्येत अचानक अशी का बिघडली, काय झाले तिला मला सांगा ना. त्यावरती तो चिडतो आणि उठतो, म्हणतो की घरामध्ये जर अचानकपणे असे डिवोर्स व्हायला लागले तर काय तिची तब्येत चांगली राहणार आहे का? लग्नानंतर होईलच प्रेम म्हणतात. तुम्ही आपापसात झालेली जी काही भांडणं आहेत ती घरामध्येच मिटवायची असतात, त्यासाठी कोर्टाची पायरी चढलात तुम्ही, तेही कोणाला न सांगता. आता अन अचानकपणे मानिनीच्या कानावरती या बातम्या आलेल्या आहेत. ही न्यूज मानिनीपर्यंत कशी पोहोचली आता हे आपल्याला येणाऱ्या भागामध्येच पाहायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. तर जीवानंदिनी, पार्थ आणि काव्या यांनी पूर्णपणे डिवोर्स घेतलेला आहे आणि त्यांना सहा महिन्याची जी काही मुदत मिळालेली आहे त्याआधीच आता खूप मोठा ट्विस्ट आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर येणाऱ्या भागामध्ये गोष्टी कशा पद्धतीने आपल्यासमोर येत आहेत हे स्पष्ट होणारच आहे.